हॅलो फ्रेंड, नमस्कार. आज बनवणार आहे मुळ्याची कोशिंबीर. त्यासाठी आप त्यासाठी एक मुळा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. तर बघून घेते आहे. आपला हा मुळा किसून झालेला आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि चटणीची चव जाते, त्याच्यामुळे आपण याच्यातलं काय करणार आहे, पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला यामधलं. तर बघा इथे हा मुळा तयार आहे. आता याला आपण तडका द्यायचा आहे. दिलेली आहे. तडक्याला थोडंसं तेल घालते. यामध्ये थोडंसं थोडंसं दही घालायचं आहे. तोपर्यंत इथे आपला तर बघा इथे तेल गरम झालं आहे. यामध्ये थोडंसं हिंग घालूया, आता परत थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, हिरवी मिरची, यामध्ये थोडीशी हळद घालूया. तडका तयार आहे. आता हा तडका आपण या कोशिंबीरमध्ये टाकूया. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि छान मिक्स करूया. बघा इथे आपली ही मुळ्याची कोशिंबीर बनवून तयार झाली आहे. हे आपल्याला जेवणासोबत तोंडी लावायला छान लागते. आणि तुम्हाला जर माझी ही मुळ्याची कोशिंबीर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.